News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अबब! नगरच्या किल्ल्याजवळ अवतरला तेरा फुटांचा रॉक पायथन अजगर. रात्री एक वाजता तेरा फुटी अजगर समोर आला आणि पुढचं जे घडलं ते. नगर शहरातील ऐतिहासिक भुईकोट किल्ल्याजवळील I love Nagar garden भागात सोमवारी रात्री अवघ्या परिसरात थरकाप उडवणारी घटना घडली. तब्बल तेरा फूट लांब रॉक पायथन अजगर रहदारीच्या रस्त्यावर दिसून आला. रात्रीच्या शांततेत अचानक हा अजगर समोर आल्याने नागरिकांमध्ये भीतीची लाट पसरली. पण यातून पुढे घडले ते अद्वितीय निसर्गरक्षणाचे उदाहरण ठरले. रात्री घरी जात असताना सामाजिक कार्यकर्ते व व्यापारी गोविंद जोशी, कौशल जोशी व करण पारखे यांच्या नजरेस अजगर पडला. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी सर्पमित्र अमित गायकवाड यांना पाचारण केले. सर्पमित्रांनी अर्धा तास प्रयत्न करून अजगराला सुरक्षितरित्या पकडले. रात्रीच्या काळोखातही अनेक जण ही थरारक रेस्क्यू ऑपरेशन पाहण्यासाठी जमा झाले होते. सकाळी या अजगराला दूर जंगलात निसर्गाच्या कुशीत सोडण्यात आले. विशेष म्हणजे गोविंद जोशी यांनी वर्षभरात चार अजगरांचे प्राण वाचवले असून अनेक सरपटणाऱ्या प्राण्यांना त्यांनी मरणाच्या दाढेतून बाहेर काढले आहे. कधी किल्ल्याजवळ, कधी बेलेश्वर मंदिर परिसरात. रात्री गाडीखाली चिरडून मरू नयेत म्हणून ते अशा सरीसृप प्राण्यांना सुरक्षित स्थळी पोहोचवतात. गोविंद जोशी सांगतात, पावसाळा व उन्हाळा हे अजगर बाहेर येण्याचे दिवस असतात. त्यामुळे रात्री गाडी चालवताना व पायी फिरताना काळजी घ्या. प्राणी दिसल्यास लगेच सर्पमित्रांना संपर्क करा. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.